एक एकर जाळी कुंपणासाठी किती खर्च येतो? नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, मी फळबाग लागवड केलेली आहे आणि त्यासाठी दीड एकराला मी जाळी कुंपण केलेले आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो, जसे की नैसर्गिक आपत्ती असेल, जंगली जनावरांचा त्रास असेल, या बऱ्याच गोष्टी आहेत. तर नैसर्गिक आपत्तीला तर आपण काही करू शकत नाही, परंतु जे जंगली जनावरांचा त्रास आहे त्याला मात्र आपण आळा घालू शकतो. बऱ्याच ठिकाणी हरिणा, त्यानंतर नीलगाय, रानडुकरे यांचा शेतकऱ्यांना खूप सारा त्रास असतो आणि ते पिकांची नासधूस करत असतात. तेव्हा बरेच शेतकरी जे आहेत शेतीला कुंपण करण्याचा प्रयत्न करतात, विचार करतात. बऱ्याच राज्यांमध्ये शेतीला कुंपण करण्यासाठी सरकारी योजना आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये तरी सध्या अशी योजना माझ्या ऐकण्यात नाही. तेव्हा स्वखर्चानेच आपल्याला कुंपण करावं लागेल. मित्रांनो, मी देखील स्वखर्चाने कुंपण केले आहे आणि मी दीड एकराला केले आहे. माझे दीड एकर क्षेत्र म्हणजेच अकराशे फूट रनिंग अंतर होते चहूबाजूला. तर अकराशे फूट अंतरामध्ये मी दहा फुटावरती एक पोल घेतलेला आहे. यानुसार मला एकशे दहा पोल लागलेले आहेत. मी दीड इंची अँगल घेतला आहे त्यासाठी आणि सात फूट त्याची हाईट घेतलेली आहे. सहा पॉईंट आठ इंच, सहा फूट आठ इंचाजवळजवळ त्याची हाईट आहे, म्हणजे जवळपास पावणे सात फुटाची हाईट आहे अँगलची. आणि अँगल मला लागलेला आहे आठ क्विंटल साडेतीन किलो, म्हणजेच जवळपास मला तो लागलेला आहे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजाराचा अँगल लागलेला आहे. आणि अँगलचे जे रेट आहेत ते कमी जास्त होत असतात. मी ज्यावेळेस अँगल घेतले त्यावेळेस मला साडे अठ्ठावन्न रुपयाला किलोला रेट मिळाला. आणि जाळी जी आपण घेतलेली आहे, जाळीचं वजनावरती रेट असतात आणि एक बंडल जर आपण जाळीचे घेतले तर जवळपास ते पंचेचाळीस ते पन्नास किलोपर्यंत वेट त्याचे भरत असते. आणि एका बंडलची जी लांबी असते जवळपास पन्नास फुटाच्या आसपास असते. जाळीचा जो खर्च आहे मित्रांनो, तो मला चौऱ्याऐंशी हजार रुपये आलेला आहे.
जाळी आपण कोणती निवडतो याच्यावरती त्याचा खर्च अवलंबून असतो. मी दीड बाय दीडचा गाला निवडलेला आहे जाळीचा आणि म्हणजेच जाळीचे जे गाले असतात, ज्याचे चौकाड्या जे असतात तो छोटा मी निवडलेला आहे आणि छोट्या चौकाड्याची जाळी आहे ती वजनामध्ये जास्त भरते. तुम्ही जर चौकडा मोठा घेतला तर ती जाळी वजनामध्ये कमी बसते. मला लोखंड लागलेले आहे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजारांचे आणि जाळी लागलेली आहे चौऱ्याऐंशी हजाराची. आणि जाळी उभी करण्यासाठी, खड्डे खोदण्यासाठी मी ठेकेदाराला उक्तं दिलं होतं, तर त्यासाठी मला एकशे दहा रुपये पोलप्रमाणे खर्च आला. एकशे दहा रुपये पोलमध्ये जाळी ओढणे, खड्डे खोदणे, पोल गाडणे हे सर्व सामील असतात. तर त्यासाठी मला एकशे दहा पोल ते आणि पंधरा सोळा पोल मी त्याला सपोर्ट म्हणून लावलेले आहेत. असे एकूण जवळपास एकशे चोवीस पोल मी गाडले. त्यासाठी मला जवळपास साडेतेरा ते चौदा हजार रुपये खर्च आला. एकंदरीत मित्रांनो, खर्चाविषयी बोलायचं झालं तर मला दीड एकर क्षेत्रासाठी एक लाख पन्नास हजार ते एक लाख साठ हजार रुपये खर्च आलेला आहे. आणि फुटावरती जर त्याला धरायचं झालं तर एक फुटासाठी जो खर्च आलेला आहे तो जवळपास एकशे एकतीस रुपये खर्च एक फुटासाठी आलेला आहे. जाळीची हाईट आपण घेतलेली आहे पाच फूट आणि गाला घेतलेला आहे छोटा, त्यामुळे आपला खर्च थोडासा वाढलेला आहे. जर आपण जाळी थोडी हाईट कमी घेतली असती किंवा गाला जर मोठा घेतला असता तर जाळी जी आहे ती वजनाला कमी भरली असती आणि लांबीमध्ये जास्त आली असती. म्हणजेच जवळपास एक लाखापर्यंत एकराचा खर्च तुम्ही पकडू शकता. एक एकरला जाळी कुंपण करण्यासाठी आपल्याला एक लाख रुपये खर्च सरासरी येऊ शकतो. तारी कुंपण जर केले तर तुम्हाला यापेक्षाही कमी खर्चामध्ये तारी कुंपण एका एकराचे होऊ शकते. परंतु तारी कुंपण केल्यानंतर त्याखालून छोटे छोटे जे जंगली प्राणी आहेत ते शेतामध्ये एंटर करू शकतात. त्यामुळे तारी कुंपणापेक्षा मी तुम्हाला जाळी कुंपण सजेस्ट करेल. जाळी कुंपण केलेले कधीही चांगले. मित्रांनो, कुंपणाविषयी तुम्हाला कोणतीही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.